सत्संगतजी, मोठ्या प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. सत्संगतजी, आपण जे जीवन जगत आहे ते जीवन नक्की काय आहे, कशासाठी आहे? तर सत्संगतजी, चार अंध व्यक्ती आणि हत्ती ही गोष्ट तर सर्वश्रुत आहेच. हत्तीच्या चारही बाजूला उभ्या केलेल्या त्या चारही अंधांना आपापल्या हस्तस्पर्शाद्वारे जसा अनुभव आला तसं त्यांनी हत्तीचं वर्णन केलं. त्या प्रत्येकाचा आपापला अनुभव आणि दृष्टिकोन होता. ते सर्व जरी आपापल्या जागी बरोबर असले तरी ते पूर्ण सत्य नव्हते. अशाच प्रकारे बुद्धिवादी, तर्कवादी विचारवंतांनी जीवनाविषयीच्या आपापल्या संकल्पना मांडलेल्या आहेत. त्यांनी जीवनाकडे ज्या दिशेने पाहिलं आणि जसं ते अनुभवलं त्या त्या पद्धतीने त्यांनी जीवनाची व्याख्या किंवा वर्णन केलेलं आढळतं. कोणाच्या मते खाणं पिणं आणि झोपणं इतकंच काय ते जीवन आहे, कोणाच्या मते मानप्रतिष्ठेने जगणं हे जीवन आहे, तर कोणाच्या मते स्वकष्टावर कमवलेलं सगळं सांभाळून ठेवणं इतकंच काय ते जीवन आहे. कोणी कवी मनाच्या विचारवंतांनी जीवनाची तुलना चंद्र आणि सूर्याशी केलेली आढळते. त्यांच्या मते नैराश्यमय जीवन हे अंधाराचं प्रतीक आहे, म्हणून ते सूर्याप्रमाणे प्रकाशित आणि चंद्राप्रमाणे शीतल असावं. कोणाच्या मते ते काचेप्रमाणे क्षणभंगूर आहे, म्हणून त्याचा लवकरात लवकर होईल तितका उपभोग घ्यावा. सत्संगतजी, जीवन हे कोणाच्या मते हिऱ्यासारखं अनमोल आहे, त्याची कदर केली जावी. कोणाच्या मते ते सागराप्रमाणे विशाल आणि गहन आहे, त्याची ती विशालता व गहनता तशीच टिकवून ठेवायला हवी. याही पुढे जाऊन कोणी म्हणतो की जीवन हे एक रहस्य आहे आणि त्याचा उलगडा झाला पाहिजे, किंवा ते एक न सुटणारं कोडं असलं तरीसुद्धा ते सोडविण्याचा प्रयत्न केला पाहिजे. प्रत्येकाची आपापली भावना आहे, दृष्टिकोन आहे, अनुभव आहे. त्यामुळे कोणाच्याही भावनेला नाकारता येणार नाही. त्यांच्या या भावनांमध्ये काही ना काही तथ्य असल्यामुळे जो तो आपापल्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात बरोबर आहे, परंतु 100% बरोबर ठरत नाही. त्यांचा तो स्वानुभव असला तरी जीवनात नेमकं काय आहे, कशासाठी आहे, त्याची नेमकी सत्यता काय आहे, ते स्वाधीन आहे की पराधीन आहे, याचा पूर्ण उलगडा मात्र त्या तर्कवादी विचारवंतांनाही झाला नाही. त्यामुळेच ते जीवनाचा वास्तविक आनंद प्राप्त करू शकले नाहीत.
परंतु ज्यांना ज्यांना जीवनाचं सत्य उमगलं आणि त्याचा अर्थ समजला, त्यांनी मात्र जीवनाचा पुरेपूर आनंद प्राप्त केला. कारण केवळ श्वास चालू आहेत म्हणून जीवन जगणं, त्याचा उपभोग घेणं, विलासी जीवन जगणं, खोट्या मानप्रतिष्ठेला पुरवून अहंकारी जीवन जगणं किंवा मग अनेक उपमांच्या आधारे केवळ जीवनाचं स्तुतिगान करणं हे सर्व त्यांच्या लेखी नव्हतं. तर त्यांचा कल होता तो जीवनाची सत्यता जपण्याकडे, त्याचं जीवनाचं नेमकं ध्येय उद्दिष्ट प्राप्त करण्याकडे. त्यामुळेच त्यांनी त्याचा शोध घेतला आणि निष्कर्षप्रत येऊन पोहोचले की खरे पाहता जीवन म्हणजे केवळ असे देवाचे दान, परमेश्वराला भेटण्याचे असे एक निश्चित ठिकाण. ते या जीवनाच्या मुळाकडे गेले आणि ही वास्तविकता प्रतिपादन केली की जीवन काय आहे, तर केवळ एक ईश्वराची देणगी आहे आणि वरवर पाहता जरी ते स्वाधीन आहे असे वाटले तरी ते प्रत्यक्षात मात्र पराधीन आहे. इथे आपलं काहीच नाही ना कुठून आपण काही आणलं आहे. हे शरीर आणि या शरीराअंतर्गत चालणारे श्वासही जर आपले नसतील तर मग या श्वासांच्या आधारावर जगलं जाणारं जीवन हे तरी आपलं कसं असेल? आणि जर ते आपलं नसेल तर व्यर्थ घालवण्याचा तरी आपल्याला काय अधिकार? त्यासाठी जीवनाचं हे तथ्य आणि सत्य समजून घ्यावं. जो या जीवनाचा वास्तविक मालक आहे त्याला जाणणं, त्यासाठीच या जीवनाचा प्रत्येक श्वास व्यतीत आहे. ज्याला जीवनाचं तथ्य आणि सत्य समजलं तोच खऱ्या अर्थाने जीवन जगत असतो, म्हणजेच जीवनाचा वास्तविक आनंद प्राप्त करतो. त्याच्या त्या आनंदामध्ये कोणत्याही प्रकारचे लोभ, लालसा, मोहमाया, मान अपमान, अडथळा अथवा विघ्न नाहीत. कारण त्याला मिळणारा तो आनंद नाशवान असणाऱ्या कोणत्याही सांसारिक गोष्टीतून प्राप्त झालेला नसतो, तर सर्वश्रेष्ठ सर्वशक्तिमान अशा परमात्म्याच्या मिलनातून प्राप्त झालेला तो आत्मिक आनंद आणि याच आनंदातून तो पुढे येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा परिपूर्ण आनंद प्राप्त करून ईश्वर प्रदत्त जीवनरूपी ठेव अनमोल बनवतो. सत्संगतजी, फक्त कष्ट करणं, पैसा कमवणं व सुखी राहणं इतकंच काय ते आपले जीवन नाही हो. सत्संगतजी, जीवनात ईश्वर प्राप्ती होणंही खूप गरजेचं आहे. तेव्हा आपलं हे जीवन खूप अनमोल ठरतं आणि आपल्याला आनंदमय जीवन जगता येतं. जीवनाचा खरा अर्थ जर समजला तर कोणताही मनुष्य आपले जीवन हे आनंदीमय खऱ्या अर्थाने जगतो. सत्संगतजी, मोठ्या प्रेमाने बोलूया धन निरंकारजी.